नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो तुम्ही पाहिला असेल की बाबा लाडकी बहीण योजनेचं केवायसी आले. मग आता सुरक्षा रक्षकांच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. हा संभ्रम केवायसी करायची की नाही करायची की आणि काय करायचं, ही संपूर्णतः माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगूया. व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित पहा. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जे घंटा आहे त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल करा आणि हो, आपला हाईपसुद्धा करायला विसरू नका. चला तर जाऊया मित्रांनो आपल्या याच्या विषयाकडे. विषय मित्रांनो असा आहे की महाराष्ट्र शासनानं डिसे म्हणजे गेल्या वर्षीचं या एक वर्ष पूर्ण झालं आता महाराष्ट्र शासनानं लाडकी बहीण योजना ही योजना राबवण्याचा निर्णय घेतला आणि त्या बहिणीला भेट म्हणून शासनाकडून दीड हजार रुपये द्यायचे आणि त्याच्यासाठी लागणारे कागदपत्र किंवा त्याच्या सगळ्या काही गोष्टी ऑनलाईन पद्धतीने किंवा फॉर्म भरून त्या सर्व काही घेतले जायचे आणि सबमिशन केलं जायचं. तशा पद्धतीने ते सर्व काही झालं होतं. बऱ्याचशाच महिला त्याचा लाभ घेत होते. आता आपल्या सुरक्षा रक्षकांच्या कुटुंबामध्ये सुद्धा त्याच्या बऱ्याचशाच लोकांनी त्याचा लाभ घेतला आहे. आता हा लाभ घेतला आहे आणि आता ह्या सरकारनं एक वर्षानंतर परत आता मग स्क्रुटिनी समिती ही डिसेंबरमध्ये नियुक्त केली होती. म्हणजे डिसेंबरनंतर ते स्क्रुटिनी समितीनं त्याच्यावरती काम करायचं होतं, किती महिलांना कसा लाभ घ्यायचा, कारण त्याचं मर्यादा होती की त्या कुटुंबामध्ये अडीच लाखाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा जास्त नसायला पाहिजे कुटुंबाचं का, <clears throat> असा त्याचा नियम आहे. यदा कदाचित कधी हे अडीच लाखाचं तीन साडेतीन लाखसुद्धा होऊ शकतं होऊ शकतं शासन आहे, शासन कधी निर्णय घेईल सांगू शकत नाही, परंतु सद्य परिस्थितीमध्ये हे अडीच लाखाचं आहे आणि त्याच्यावरती मग आपला सर्वसाधारण सुरक्षा रक्षक आहे त्याचा अडीच लाखाचा वरसुद्धा त्याचं जे काही उत्पन्न आहे ते वार्षिक उत्पन्न जातं आणि मग त्याचा लाभ आमच्या त्या सुरक्षा रक्षकाच्या ज्या कुटुंबातल्या ज्या काही महिला असतील, ज्या लाडक्या बहिणी असतील त्यांना तो मिळणार नाही. आता लाडकी बहीण योजना ही खरी व्यवस्थित शैक्षणिक सामाजिक समीक्षण करून सरकारनं एक नवीन स्कीम चालवली आहे. आत्ताच अलीकडे शासनाने त्याची नवीन केवायसी करायला सांगितली आहे. म्हणून ते केवाय सीमध्ये मित्रांनो बरं असं अनेक सुरक्षा रक्षकांच्या कुटुंबाने ह्याचा लाभ घेतला आहे ना, आता तो आपल्याला लाभ घेतला आहे पण आता थोडीशी काळजी वाटते. ज्यांनी लाभ घेतला आहे ते विचारते साहेब केवायसी करायची की नाही करायची, हा प्रश्न आहे आपल्या सुरक्षा रक्षकाचा आणि म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. मित्रांनो, सुरक्षा रक्षकांचा पगार हा तीन लाखापर्यंत मूळ जातोच त्याचा. तसं आहे की त्यामुळे तुम्हाला के वाय सी ब के वाय सी करणं हे बंधनकारक असं नाही आहे, पण के वाय सी केलं तरच त्याचा तुम्हाला लाभ मिळू शकतो, अन्यथा त्याचा लाभ तुम्हाला मित्रांनो मिळणार नाही. आणि याच्यामध्ये असं काही भीती वाटण्यासारखं नाही आहे की बाबा शासन याच्यामध्ये काय कठोर निर्णय वगैरे असं काहीच नाही मित्रांनो. काहींना भीती अर्जामध्ये कमी उत्पन्न दाखवले असतं त्याचा दंड वगैरे होईल काय किंवा अन्य काही त्याचं हे होईल काय, तर असं काहीसुद्धा त्याच्यामध्ये होणार नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो के वाय सी जर सध्याच्या उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त असेल तर ती नवीन हक्क मिळणार नाही. आता ते नवीन हक्क मिळणार नाही तुम्हाला. आधी मिळालेल्या रकमेवरती सामान्यतः दंड किंवा गुन्हे होत नाहीत बरं का. दंड किंवा गुन्हे आधीचं जर तुम्ही घेत असाल आणि आता जर ते करायचं असेल तर ते होत नाही, जोपर्यंत जाणीवपूर्वक खोटे कागदपत्र सादर केले नाहीत तोपर्यंत. म्हणजे खोटं जर तुम्ही काय सादर पत सादर केलं असेल कागदपत्र तर शासन पुढील पुढील हप्ते थांबवू शकतं, त्याचं जे काही येणार आहे ते सगळं काही थांबवू शकतं. आणि मग आपल्या ह्या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो याकरता आपण लक्ष दिलं पाहिजे. आता ह्यामध्ये आपण काय केलं पाहिजे मित्रांनो, काय करणं जरुरीचं आहे, आताचा मुद्दा आपण घेऊया की काय करणं जरुरीचं आहे. एकतर प्रामाणिकपणे माहिती द्या, जी आपली खरोखर जी माहिती आहे ती प्रामाणिकपणे माहिती द्या. वर्तमान पगार आपला जो आहे तो आपलं फॉर्म नंबर सोळा आहे, बँक स्टेटमेंट असतं, सर्व खर्च वगैरे जो असतो तो दाखवायचा. तुम्ही तालुका महिला किंवा बालविकास कार्यालय याच्याशी सुद्धा संपर्क साधू शकता. संघटनेच्या माध्यमातून आपल्याला जर काय माहिती नसेल तर आपल्या संघटनेमध्ये या, संघटनेमधून त्याची माहिती घ्या, जे जाणकार आहेत त्यांच्याकडून माहिती घ्या मित्रांनो. आणि त्या सगळ्या काही गोष्टी आपण त्याची पूर्तता करा. सगळ्या काही गोष्टी ज्या आता तुम्हाला जर के वाय सी करायचं असेल तर जे जे काही सत्य परिस्थिती असेल ते तुम्ही करू शकता, त्याच्याबद्दल कोणतीच हे नाही. के वाय सी केला म्हणजे तुम्हाला काय दंड वगैरे लागेल का, तर काय बिलकुल नाही लागणार. आणि पारदर्शकता राहिली ह्याच्यामध्ये शासनालासुद्धा समजेल आणि म्हणून केले तर काय असं वाईट होणार नाही. भीती बाळगण्याचं कुठलंही याच्यामध्ये मित्रांनो काळजी करण्यासारखं काम नाही, कारण शासन परत त्याच्यावरती नवीन दंडात्मक कारवाई किंवा आणि काय अशा काही गोष्टी घेणार नाही किंवा ते काही पैसे परत मागणार नाही शासन, असं कोणतंही ह्याच्यामध्ये काय होणार नाही आहे मित्रांनो. तुम्हाला अजून ह्याच्यामध्ये जर माहिती घ्यायचं असेल तर आणखीन माहिती त्या वेबसाईटवरती सुद्धा आहे, शासनाच्या वेबसाईटवरती सुद्धा आहे. शासनाच्या भरपूरशा योजना असतात. आपले सरकार म्हणून आपली शासनाची वेबसाईट आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं लॉग इन करू शकता. ते लॉग इन केल्यानंतर बऱ्याचशाच गोष्टी ह्या त्याच्यामध्ये तुम्हाला उपलब्ध आहेत. तर त्याच्यातून तुम्हाला कोणत्याही ज्या सुविधा पाहिजेत ते तुम्ही डाउनलोड करू शकता आपले सरकारमधून. त्याच्यामध्ये सुद्धा हे संपूर्णतः माहिती आहे, अधिकची माहिती घेऊ शकता. किंवा शासनाला आता नवीन मेटा म्हणजे जे आपलं व्हॉट्सअप आहे त्याच्याशी सुद्धा करार केला आहे. काही योजना आहेत त्याच्या माध्यमातून सुद्धा येणार आहेत आणि त्या योजना जर तुम्हाला मिळाल्या तर व्हॉट्सअपमध्येच सगळं काय मिळेल. जसं काही सातबारा आपल्याला सातबारा वगैरे मिळणार आहे तो त्याच्यामधूनच आपल्याला तो मिळणार. अशा बऱ्याचशाच गोष्टी आता शासनसुद्धा अपडेट होते, शासनसुद्धा आपल्या आपल्या परीने जाते आणि शासनाकडे एक डेटा, शासनाकडे एक माहिती, एक सिक्युअर माहिती शासनाकडे असते, ती मा शासनाकडे जाते. त्यामुळे KYC केलं म्हणून काय आपलं चुकीचं आपण करतोय असे काय नाही, आपण खरी माहिती जी काय आहे आपली ती माहिती त्याच्यामध्ये भरतोय. बरेचसेच असे काही लोक आहेत की ती माहिती सांगत नाहीत आणि चुकीच्या गोष्टी करतात आणि मग कुठे अडथळा निर्माण झाला किंवा आणि काही झालं की मग त्याचा पश्चाताप करण्याइतपत मित्रांनो दुसरं काहीच नसतं किंवा इतर जे लाभ आहेत ते लाभापासून सुद्धा वंचित राहावं लागतं. शासनाच्या बऱ्याचशाच योजना आहेत मित्रांनो, ही एकच योजना अशी नाही आहे, शासनाच्या बऱ्याचशाच अशा योजना आहेत की त्याच्यातून आपल्याला लाभ घेता आला पाहिजे, आपल्याला समजलं पाहिजे की ती शासनाची योजना कोणती आहे, कशा पद्धतीने आहे, त्याचा आपण लाभ कसा घ्यायचा, शिक्षणासाठी मुलांच्या त्याचा लाभ कसा घ्यायचा. बऱ्याचशाच योजना असतात. सा शासन काय असं ढोल प ताशा वाजवून कुठं हे करत नाही आहे, परंतु आपल्याला माहिती असणं जरुरीचं आहे. आणि म्हणूनच आपल्या सरकारमध्ये आपलं लॉग इन करा, त्याच्यामध्ये लॉग इन I D बनवा, त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही व्हिजिट द्या मित्रांनो, बरीचशीच माहिती त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामधून तुम्ही घेऊसुद्धा शकता, कागदपत्रसुद्धा उपलब्ध तुम्ही करू शकता. आणि तुम्ही डिजिलॉकर, आता ह्या डिजिलॉकरबद्दल थोडक्यातच मित्रांनो तुम्हाला सांगतो की आता हे चाललं आहे म्हणून. डिजिलॉकर हे एक असं ॲप्स आहे की ते शासन मान्यता प्राप्त आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कोणतेही कागदपत्र ठेवू शकता, तुमचं licence, Aadhaar card, PAN card हे डिजिटल मोबाईलमध्येच. तुम्हाला जर कुठे ला ड्रायव्हिंग लायसन जर विचारलं आणि तुम्ही डिजिलॉकरमधलं दाखवलं तर तुम्हाला चालेल, काही हरकत नाही, ते पोलीसवाले तुमच्यावरती कोणतीही दंडात्मक कारवाई करणार नाहीत. ते डिजिलॉकर ते डिजिलॉकरसुद्धा मित्रांनो अवेलेबल आहे, त्याच्यामधून तुम्ही प्ले स्टोअरमधून तुम्ही घेऊ शकता आणि ते सुद्धा त्याचा उपयोग तुम्ही करू शकता. मित्रांनो असं अशा बस असंख्य अशा काही गोष्टी आहेत, त्याच्याविषयी जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा की अशा काही योजना आहेत तर त्या योजनेबद्दल आम्हाला माहिती द्या. अधिकची माहिती मित्रांनो ती मी घेईन आणि तुमच्यापर्यंत पोहोचवीन. मित्रांनो तुर्तास थांबूया आपण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.